तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तुम्ही सगळ्यांनी आम्हाला काम करताना बघितलं. भाई काम करायचे, भाईंच्या विरोधात सातत्याने मी काम करत होतो. म्हणजे असं काय त्याच्यात भाईंच्या मी वैयक्तिक विरोधात नव्हतो. भाई आमदार व्हायचे, मी ग्रामीण भागातनं आलो. ग्रामीण भागातनं काम करताना मला वाटायला लागलं की मलासुद्धा आमदारचं परत इलेक्शन लढवायला मिळालं पाहिजे. पण ते मला आता काय शक्य नाही, कारण मला काल ज्यावेळेस सीट मिळाली नाही. तुम्हाला माझी एक स्टोरी सांगतो. म्हणजे मी असा काय मी भरकटलो थोडं, दोन पक्षात भरकट टाका म्हणे होतं, पण माणसाला स्वार्थ वाढला. माणसाकडे माणसाला एखादी गोष्ट जास्त हवी अशी वाटायला लागली की माणसाच्या थोड्या वाटा चुकतात, त्याच्यातलाच एक वाट चुकलेला माणूस मी आहे. ऐकून घ्या की ज्यावेळी मी कालची म्हणजे मी शिवसेनेत आलो, मला सांगितलं आणि तिथं शिवसेनेत आल्यानंतर भाई गेल्यानंतर शिवसेनेची बाई परिस्थिती, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची परिस्थिती अतिशय वाईट झाली होती. माझ्याबरोबर शैलेशजी परब असतील, मी होतो, आम्ही त्या संपूर्ण परिस्थितीला उभारी देण्याचा प्रयत्न करत होतो आणि बऱ्यापैकी आम्ही उभारी देत आणलेली होती. आता तुम्हाला पत्रकार परिषदच म्हणून सांगतो, उभारी देत आणलेली होती. मला वाटलं की एक नंबरचा दावेदार मी असू शकतो, जर काय सर्वे झाला तर पक्षात मला संधी मिळू शकते, पण ती संधी मिळाली नाही. मी नाराज झालो नाही, पण मी त्यावेळी ठरवलं की ज्याला संधी मिळाली त्याच्या विरोधात मी गेलो, कारण मी त्यांचं कामच आयुष्यभर करणार नाही भाई. म्हणजे राजन तेली यांचं काम मी करणार नाही, म्हणून मी त्यांना स्पष्ट शब्दात म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रमुख नेत्यांना मी सांगितलं आणि मी शांत झालो. 5-6 दिवस मी शांत होतो. शांत असल्यामुळे कशाला मी एक ठरवलं की एक तर राजकारणातली एक्झिट घ्यायची, आपण घरी बसायचं, राजकारणात आपण परत वेळ द्यायचा नाही. पण आपण जे केलेलं 22-25 वर्षाचं काम, कारण मी जिल्हा परिषदचा सभापती झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, दोनदा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि हे सगळं काम करताना मला खडतर प्रवास भोगावा लागत होता. त्याच्यानंतर भाईंच्या बरोबर 2014ची विधानसभा लढवण्याची मला सन्मान नारायण राणेंच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर परत एकदा इथं काम करण्याची संधी मिळाली. पण माझ्या वयाची 55 वर्ष झाली, मी ठरवलं की आम्ही ग्रामीण भागातले आहोत, गरीब आहोत, त्याच्यामुळे भविष्य काय मला आता हे विधानसभा लढण्याचं दिसत नाही आणि आता माझं ते स्वप्न बाजूला गेलेलं आहे. म्हणून 60व्या वर्षी मला विधानसभेला सामोरं जाताना म्हणजे 60 वर्षापर्यंत 5 वर्ष साहेब, खर्च करून तयारी राहावं लागतं, लोकांनी दिसलं पाहिजे, सगळं आपल्याकडनं झालं पाहिजे आणि ते मला काही वाटत नाही. आणि मग मी ठरवलं, भाईंबरोबर बोललो, आमचे सगळ्यात माझं सगळं कॉर्डिनेट करणारे सन्माननीय सुनीलजी दुबळे साहेब हे सगळं मला कॉर्डिनेट करत होते, मला सांगत होते तू घरी बसू नको, तू घरी बसू नको, तू घरी बसू नको. परत त्याच्यानंतर माझ्यावर असंख्य कार्यकर्ते, भाई एक प्रवेश झाला, बाकी अजून आम्ही गावाकडे पोचलोच नाही काही. हे असे 3 टाईपचे प्रवेश आम्ही ह्या पक्षामध्ये म्हणजे भाईंच्या पक्षामध्ये आम्ही करणार आहोत. आणि कुठचा पक्ष संपवण्याची आमची हे नाही आहे काय कुठचा पक्ष संपला पाहिजे किंवा मी ज्या पक्षातून आलो तो संपला पाहिजे अशी माझी भावना नाही. पण भाईनी जी 15 वर्ष इथं काम केलं आणि 15 वर्ष काम करत असताना विरोधक म्हणून सातत्याने आम्ही बोलायचो, मी काय जास्त बोलायचो नाही भाई तुमच्या विरोधात, पण काही जण बोलायचे, पण विरोधक का बोलायचे तर भाई अतिशय उंचीचं शिखर गाठत आहेत आणि भाईना ओढायचं काम विरोधकांनी केलंच पाहिजे आणि ती त्यांची भूमिका होती साहेब. त्यांच्याबद्दल तुमच्याबद्दल त्यांच्याही मनातही रोष नव्हता की भाईना त्याने खेचायचं काम केलं. आणि भाई जर उत्तुंग शिखर गाठत राहिले तर पुढच्या 20 वर्षात आपला लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही हे विरोधी पक्षाला माहीत होतं, म्हणूनच तुम्हाला विरोधी पक्ष त्रास देत होता. मी सांगतो भाईंच्या विरोधात आम्ही काम केलं, पण भाईंचं काम मी भाईंना त्या दिवशी आपण बोललो त्यावेळी भाईंना सांगितलं, भाई तुम्ही ह्या मतदारसंघात अनेक आमदार निवडून गेलेत, पण ह्या अनेक आमदार निवडून गेले असताना जे 15 वर्षात काम झालं ते लाक्षणीय काम तुमचं झालेलं आहे, पण काही तुमच्या अडचणी असतील तुम्ही लोकांपर्यंत ते पोचवू शकला नाही असं सुद्धा मी डायरेक्ट म्हटलं. म्हणून मी कोणावर आरोप करत नाही, पण एक सांगतो, ज्या पक्षाच्या माध्यमातून मला मेरिटवर सीट मिळणार असती ती मिळाली नाही आणि त्याच वेळी मी व्हॉट्सॲपवर मेसेज टाकला की पाडणारच आणि वचपा काढणार, आणि भाई तुमच्याच माध्यमातून ही मला उत्तुंग संधी मिळाली का त्या व्हॉट्सॲपच्या मेसेजचं सगळं सत्य प्रकट होईल याच्यातनं आणि भाईंच्या माध्यमातून मिळाली. मला कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही, भाईंच्या बरोबर काम करेल आणि काम भाई मी करायला लागलो आणि संधी दिला काम करायला. आणि त्यांनाही साहेब तसंच सांगितलं, मला पद नको काही नको, मला विधानसभा मतदारसंघात काम करायची, तुम्ही संधी द्या. काम करायला लागलो तर मी माझ्या परीने अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि मी सगळ्यात मोठा धन्यवाद सुनील दुबळे यांना तुमच्यापेक्षा देतो की हे त्याने सगळं जुळवून आणलं, म्हणून अतिशय चांगला मित्र असावा. मी ज्या पक्षातनं गेलो त्या पक्षात माझ्या मित्र राहिलेले आहेत, म्हणजे राजकारणापलीकडे मैत्री असते आणि ती मैत्री मी सांभाळलेली आहे. भाई माझे गुरुवर्य आहेत, शंकरभाई माझे गुरुवर्य आहेत, त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा यायची. त्यावेळी आम्ही यंग होतो आणि यंग असताना भाईने सांगितलं हे करा, आम्ही ते केलं. आणि आज मी तसं म्हणत नाही, हे सगळं दीपकभाईंच्या कृपेने मला परत एकदा काम करण्याची संधी मिळाली आणि मी ह्या संधीचं सोनं करेन असं मी आपणा सगळ्यांना सांगतो.